आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
नमस्कार. आज या ठिकाणी आम्ही सर्वजण 1 तारखेला म्हणजे 1 नोव्हेंबर 2025 रोजी लोटेवाडी या ठिकाणी सायंकाळी ठीक 5:30 वाजता शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यासाठी सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते आमदार डॉक्टर भाई बाबासाहेबजी देशमुख उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. या मेळाव्यासाठी सांगोला तालुक्यातील वेगवेगळ्या गावचे सर्व शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महूद गटातील सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. शेतकरी कामगार पक्षाच्या बांधणीसाठी आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुका लढवत असताना कार्यकर्त्यांनी काय भूमिका घ्यावी, पक्षाचं महत्त्व मतदारापर्यंत कशा पद्धतीनं पटवून सांगता येईल आणि विजयश्री शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराकडं कशी खेचून आणता येईल यासाठी अनमोल मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहणारे तालुक्यातील सर्व शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ मंडळी, या सर्वांच्या उपस्थितीत होणारा हा मेळावा विशेषतः लोटेवाडीसाठी अतिशय आगळा वेगळा असा हा मेळावा आहे. कारण या मेळाव्यासाठी कार्यकर्ते गेल्या 2 महिन्यापासून सगळे कार्यकर्ते, सगळ्या स्तरातील कार्यकर्ते आमच्या शेतकरी कामगार पक्षाचे लोटेवाडीतील ज्येष्ठ रामबापू असतील, उल्हासजी ढेरे असतील, मच्छिंद्रदादा करांडे असतील, पोपट सावंत असतील, त्याचबरोबर भगवान आबा काळेबाग असतील, या सगळ्या मंडळींच्या, या ज्येष्ठ मंडळींच्या देखरेखीखाली सर्व कार्यकर्ते एकवटलेले आहेत. यापूर्वी आम्ही विधानसभेला आपल्या आमदार साहेबांना 350चं लीड दिलेलं आहे. त्यामुळं या गावामध्ये हा मेळावा घेण्यासाठी आमच्या गटातील फादर बॉडी म्हणून महूद बुद्रुक या गावच्या सर्व निष्ठावंत आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी, शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व नेते मंडळींनी, त्याचबरोबर या गटातल्या सर्व गावातील 8च्या 8 गावातील त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी आणि नेते मंडळींनी सर्वांनी आम्हाला अनुमती दिल्यामुळं आम्हाला आमदार साहेबांनी सांगितलं होतं की प्रत्येक गावामध्ये अगोदर विचारणा करा आणि त्यामुळं आम्ही प्रत्येक गावात, गटातल्या प्रत्येक गावात जाऊन सर्वांसोबत चर्चा करून हा मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर गावातील प्रत्येक कुटुंबामध्ये आनंद आहे की लोटेवाडीसारख्या एका छोट्या गावामध्ये असा मोठा मेळावा अरेंज होतोय. तर या मेळाव्यासाठी सर्व स्तरातील, सर्व गावातील, तालुक्यातील, विधानसभा मतदारसंघातील आणि विशेषतः महूद जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.